अनिल परबांनी आपल्यावरती.
काल विधिमंडळामध्ये अर्धवट वकील अनिल परब यांनी अर्धवट माहिती घेऊन सावली बारच्या बाबत जी दिशाभूल करणारी माहिती दिली त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो आहे. विधिमंडळाचा उपयोग अशा पद्धतीनं खोटी कलमं सांगून एक वकीलच सभागृहाची दिशाभूल करत असेल तर ही बाब अतिशय गांभीर्यानं विधिमंडळातल्या सभापतींनी घेतली पाहिजे अशी माझी मागणी आहे. सावली बाग मागच्या पस्तीस वर्षापासून आमचा आहे. होय, ज्योती कदम माझी पत्नी त्याची मालक आहे. पस्तीस वर्षापासून एक शेट्टी नावाच्या गृहस्थाला आम्ही ते चालवायला दिलेलं आहोत. त्या शेट्टीकडे वेटर मुलींची परमिशन आहे आणि ऑर्केस्ट्राची देखील परमिशन आहे. पोलिसांनी ज्या वेळेला चेक केलं त्यावेळेला तिथे काही नियमबाह्य गोष्टी घडल्या असं पोलिसांचं म्हणणं ज्या वेळेला पडलं त्यावेळेला आम्ही ताबडतोब त्याची ॲग्रीमेंट कॅन्सल करून टाकली आणि आम्ही त्या लेडीज मुलींची आणि ऑर्केस्ट्राचं बार हे रद्द करून टाकलं, कॅन्सल करून टाकलं, कमिशनरकडे सुपूर्द करून टाकलं नैतिकतेनं, आणि आम्ही ते हॉटेलसुद्धा बंद करून टाकलं. तिसरी गोष्ट, अनिल परब यांनी जो ॲक्ट सांगितला तो ॲक्ट बॉम्बे प्रोव्हिजन ॲक्ट खाली आहे. त्यांनी ॲक्ट सांगितला तो ऑर्केस्ट्रा हा बॉम्बे प्रोव्हिजन ॲक्ट खाली येत नाही. ऑर्केस्ट्रा हा off screen dance in hotel दोन हजार सोळा कलम आठमध्ये कलम आठमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ॲग्रीमेंट घेऊन जो इसम हॉटेल चालवतो त्याचीच ती जबाबदारी आहे, ती जबाबदारी मालकाची नाही. इतकं स्पष्ट कलम आठमध्ये नियम सोळामध्ये ऑफस्क्रीन डान्स इन हॉटेलच्या कलममध्ये नियमामध्ये स्पष्ट सांगितलेली आहे. आणि हे लपून ठेवून अनिल परब यांनी जणू काय माल मालकच त्याला दोषी आहेत आणि मालकावर गुन्हा दाखल व्हावा आणि मग गृहराज्यमंत्र्याचा राजीनामा घ्यावा, काय संबंध येतो? म्हणजे त्यांना घाई लागली आहे माझ्या मुलाच्या राजीनाम्याची. दापोलीमध्ये देखील अनिल परब यांनी जंगजंग पछाडले योगेश कदम निवडून येऊ नये म्हणून, तिथं ते त्यांचा हित हेतू साध्य झाला नाही. म्हणून आता विधिमंडळामध्ये चुकीचे नियम दाखवून बदनाम करण्याचं काम चाललं आहे. त्याबाबत आम्ही वकिलांचा सल्ला घेतोय.
विधिमंडळातल्या सचिवांचा आम्ही सल्ला घेऊ आणि चुकीची कलम दाखवून आमची बदनामी केल्याबद्दल कोणत्या नियमान्वये अनिल परबच्यावरती कारवाई केली जाय जाईल त्याबाबतचा आमचा अभ्यास चालू आहे.
सर, या संदर्भात त्यांच्याकडून असं देखील सांगण्यात आलं होतं की एखादा मंत्रालय जर आपल्याकडे असेल तर त्या मंत्रालयासंदर्भात आपण कुठलाच उद्योग करू शकत नाही, असं त्यांच्याकडे.
हा उद्योग त्यांचा नाही, हा उद्योग त्यांचा स्वतःचा नाही. हा माझी पत्नी, आम्ही वेगळे राहतो, ते गोरेगावला राहतात, एकत्र कुटुंब आमचं नाही. त्यांना अभ्यास नाही आहे, ते अर्धवट आहेत, अर्धवट वकील त्यांची माहिती आहे. आणि म्हणून MAHARASHTRA मध्ये कुठल्याही महिलेला व्यवसाय करायला कुठलीही अडचण नाही, कुठलीही अडचण नाही. आणि हा कायदेशीर आहे. कुठल्याही बेकायदेशीर काम जर एखाद्याने केलं असेल, त्याला चालवा दिली असेल, त्याच्यात कारवाई होईल. त्याला आम्ही बाहेर काढलं, लायसन्स जमा केली, हॉटेल बंद केलं, त्यामध्ये मंत्र्यांचा काय संबंध संबंध येतो? काही येत नाही. फक्त याचा सहारा घेऊन आपण मंत्र्याला काय बदनाम करू शकतो का? हा बालिश प्रयत्न त्यांचा होता.
एकेकाळी तुम्ही सहकारी देखील होते. विधान परिषदेच्या शेवटच्या दिवशीच हा संपूर्ण विषय काढण्यात आला. कुठे ना कुठे टार्गेट.
आपण त्याला विचारतो कोण, याला धूप घालतो कोण, याला भीक घालतो कोण? नियमाप्रमाणे जे असेल ते होईल ना. म्हणून मी आम्हीच मुख्यमंत्र्यांना मागणी करतो की आपण याची चौकशी झाली पाहिजे आणि अनिल परबवरती देखील कारवाई झाली पाहिजे. त्यांनी चुकीचे कलम दाखवून सभागृहाची दिशाभूल केली आणि आमची बदनामी केली, म्हणून अनिल परबवरती देखील कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे, ही आमची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine.